महाराष्ट्र विधानमंडळ अनुसूचित जाती कल्याण समिती अध्यक्ष, काँग्रेस प्रदेश कार्याध्यक्ष आमदार प्रणिती शिंदे यांचा औरंगाबाद दौरा.
Jungle.
औरंगाबाद जिल्हाधिकारी कार्यालय येथे अनुसूचित जाती कल्याण समितीची समिती प्रदेश अध्यक्ष आमदार प्रणिती शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक. यावेळी आपले विचार व्यक्त करताना समिती अध्यक्ष आमदार प्रणिती शिंदे म्हणाले की अनुसूचित जाती प्रश्न सोडविताना एक संवेदनशीलता अतिशय महत्त्वाची आहे. राजकीय इच्छाशक्ती आणि प्रशासकीय इच्छाशक्ती वापरून एकत्र काम करून अनुसूचित जातीतल्या बांधवांचे प्रश्न सोडविणार आणि शासकीय योजनांचे लाभ मिळवून देणार असल्याचे सांगितले.
की आमचा हाच उद्दिष्ट असणार आहे की आम्ही थोडंसं आउट ऑफ the box यावेळेस चौकटीच्या बाहेर जाऊन ह्या टिपिकल जे दौरे असतात फक्त करायचे म्हणून नॉमिनल औपचारिक करायचे असं नसणार आहे. आमचं काम थोडंसं वेगळं करण्याचा आम्ही पद्धत राबवणार आहोत. आपण सगळे सहकार्य कराल अशी आशा बाळगते. काही साईट्स आहेत जे अनुसूचित जाती शी निगडीत, आता आपण कलेक्टर साहेब म्हणाला त्याप्रमाणे रमाईचे असतील, वसतिगृह. तुम्हाला अर्थात आपण आज political will power along with bureaucratic will power, administrative will power, राजकीय इच्छाशक्ती आणि प्रशासकीय इच्छाशक्ती ह्या दोन्ही एकत्र येऊन कसं काम करू शकतात ह्या समितीचं हे ज्वलंत उदाहरण आहे. आणि we don't expect you to be, we are not here to test you or we are not here to examine you, पण आपण एकत्र सहकार्य करून, एकत्र काम करून आपण ह्या जो हा जो हा जो वर्ग आहे आपल्या महाराष्ट्रात असेल, देशात असेल, अनेक वर्षापासून they are not able to share the profits of the clock to make ends meet. आणि ह्या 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 कॅटेगरीसाठी ॲडमिनिस्ट्रेशन रात्रंदिवस काम करते. आणि I think जेव्हा आपण ह्यांच्यासाठी काम करत असतो तेव्हा सेन्सिटिव्हिटी हा खूप महत्त्वाचा कॉम्पोनंट असतो आपल्या कामात. संवेदनशीलता खूप महत्त्वाची असते आणि तेच आपण सगळेजण एक्सरसाइज करूयात आणि करू करत असू अशी मी आशा बाळगते.